राहुल गांधींनी आज जे काही वक्तव्य केलेलं आहे आरक्षणाबद्दल, त्याबद्दल त्यांचा आम्ही निषेध करतो. भारतीय जनता पार्टीच्या तर्फेने आम्ही त्यांचा निषेध करतो. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी.
सर्व देशवासियांना सुरुवातीलाच जय भीम.
जय भीम.
अमेरिकेमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मागासवर्गीयांचं, दलितांचं, शोषितांचं, एस सी एस टी ओबीसींचं आरक्षण रद्द करू या प्रकारची जी मुक्ताफळं उधळली त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आज रस्त्यावरती उतरलेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि राहुल गांधींना मी एवढंच सांगू शकतो, राहुल गांधी तुझ्या बापाने आम्हाला आरक्षण दिलेलं नाही आहे, आमच्या बापाने बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यांना आरक्षण दिलंय, ते तुझ्या घरचं आरक्षण नाही आहे. त्यामुळे तू जी भाषा करतो नाही, आता काँग्रेसवाले उद्धव ठाकरे कुठं शेपूट अडकून बसले का आता? आता नाही बोलत त्यांना ते. लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह सेट करून मागासवर्गीय लोकांची, इतर मागासवर्गीय लोकांची, शोषित दलित पीडितांची मतं घेतली आणि संविधान बदलणार भाजप म्हणून. आता उघड उघड लोकसभा झाल्या झाल्या अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधी असं बोलतायत. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व नागरिक बंधू भगिनींनी समजून घेतलं पाहिजे. ह्या काँग्रेसनी पूर्वीपासूनच भावाभावात भांडणं लावली, गावागावात भांडणं लावली, जाती जातीत भांडणं लावली, धर्माधर्मात भांडणं लावली. ह्यांनी दुसरं कुठलंच काम केलं नाही, त्यामुळे यांचा खरा चेहरा समोर आलाय. त्यामुळे आज परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर महाराष्ट्रातले तमाम जनता, तमाम मागासवर्गीय जनता असेल, इतर मागासवर्गीय जनता असेल, आज बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन आंदोलन करते. आणि बाबासाहेबांना आम्ही विनंती करतोय की अशी बालिश लोक आहेत या राजकारणामध्ये, त्यांना थोडीशी सद्बुद्धी द्या बाबासाहेब. ज्यांनी घटना लिहिली, ज्यांनी रात्रंदिवस त्याग केला, दिव बलिदान दिलं आपलं, त्यातनंही सगळी घटना निर्माण झाली. जगातली सर्वोत्तम घटना आहे. राहुल गांधी, तुम्हाला जनता कधीही माफ करणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील लोकांनी डोळे उघडून मतदान केलं पाहिजे. लोकसभेला आपण डोळे बंद करून त्यांच्या फेक नरेटिव्हला बळी पडून आपण मतदान केलं, आता मात्र बळी पडू नका. राहुल गांधीची भूमिका आहे आरक्षण रद्द करण्याची, त्यामुळे त्यांच्या भूमिकेला बळी पडू नका. धन्यवाद.
राहुल गांधी.
देशामध्ये ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेला या इंडिया आघाडीने देशभरामध्ये भारतीय जनता पक्ष जर चारशे पार झाली तर ती या देशामध्ये सत्ता आल्याच्या नंतर आरक्षण रद्द करतील, संविधान बदलतील अशा पद्धतीचा खोटा नेरेटिव्ह पसरून, खोटं पसरवून दलित समाज, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज, मुस्लिम समाज या सगळ्यांकडून मतं घेतली आणि या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार उलथवण्याचा प्रयत्न केला. हा एक राजकीय कट होता. आता हा राजकीय कट उघडकीस आलेला आहे. राहुल गांधींनी त्यांची परंपरागत असलेली जी भूमिका आहे, काँग्रेसची जी भूमिका जी पंडित नेहरूंपासून, इंदिरा गांधींपासून, राजीव गांधींपासून जी चालत आलेली भूमिका आहे ती भूमिकाच आज या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ही एकट्या राहुल गांधींची नाही, ही साऱ्या काँग्रेसची भूमिका आहे. त्यांचे नेते दीपेंद्र हुड्डांनी सुद्धा राहुल गांधींनी जे वक्तव्य अमेरिकेमध्ये आरक्षण रद्द करण्याच्या संदर्भात केलं त्याचं समर्थन केलेलं आहे. आणि खरं आहे, कारण इंदिरा गांधींनीच या देशामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणी लादताना संविधानाचा गुंडाळून ठेवलं होतं. ज्या वेळेला मंडल आयोग या देशामध्ये लागू करायचा होता त्यावेळेला राजीव गांधींनी तो मंडल आयोग लागू होऊ दिला नव्हता. म्हणजे आरक्षणाचे मारेकरी आणि आरक्षणाचे विरोधक हे सातत्याने काँग्रेस आणि त्यांचे सगळे समर्थक राहिलेले आहेत. आणि आज ज्या वेळेला राहुल गांधी या देशाच्याबद्दल किंवा आरक्षणाबद्दल परदेशामध्ये अमेरिकेमध्ये जाऊन वक्तव्य करतात त्यावेळेला आमचा मनोज जरांगेंना सुद्धा सवाल आहे की मनोज जरांगेजी, आता तुम्ही उत्तर द्या. तुम्ही राहुल गांधींना प्रश्न विचारणार आहात का नाही? तुम्ही शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना, नाना पटोलेंना प्रश्न विचारणार आहात का नाही की जे या ठिकाणी जनतेला खोटं पसरवून या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये मागासवर्गीयांची, ओबीसी समाजाची, आदिवासी समाजाची मतं मागत होते, त्यांचे सर्वोच्च नेते आज आरक्षण रद्द करण्याची भूमिका मांडतायत, त्यांना तुम्ही काही विचारणार आहात का नाही की ज्या मराठा समाजाला देवेंद्रजी फडणवीसांनी आरक्षण दिलं आणि ते आरक्षण हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये टिकवण्याचं काम ज्यांनी केलं त्याच देवेंद्र फडणवीसांना तुम्ही टार्गेट करतात, तुम्ही राजकीय भूमिका मांडत आहात. आणि जर राजकारणात यायचं असेल तर सरळ सरळ राजकारणात या, परंतु असं इंडिया आघाडीची किंवा महाविकास आघाडीची बी टीम बनवून त्यांची सत्ता आणण्यासाठी आणि या महाराष्ट्रात अराजक पसरवण्यासाठी जे तुम्ही काम करताय आणि वक्तव्य करताय ते थांबवा. आणि हिंमत असेल तर राहुल गांधींना, शरद पवारांना आणि त्यांच्या बगलबच्चांना, उद्धव ठाकरेंना त्यांनी प्रश्न विचारा की तुम्ही आरक्षण रद्द करण्याची जी काही भूमिका मांडताय त्या भूमिकेबद्दल तुमची भूमिका मांडा.